नमस्कार. माझा खजिना असा एक मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हा काय खजिना आहे, पण खरंच माझ्यासाठी तो खजिनाच आहे. बघा माझ्या खजिन्यातून काय काय निघतं ते. सुंदरसा उंदीर मी केला आहे इथे या दगडावर. तर असे अनेक प्राणी पक्षी मी केलेले आहेत दगडावर. तर चला मी तुम्हाला दाखवते.
आमच्या भागात ना खूप सारे बांधकाम सुरू आहे, जिकडे तिकडे बिल्डिंगचे काम सुरू आहेत. त्यामुळे ती जी वाळू येते ना त्यात खूप दगड मिळतात. तर मला जो वाटेल तो दगड मी घेऊन येते आणि असे बारीक बारीक खडेसुद्धा मी घेऊन आले, कारण त्याच्यापासून पण मी काहीतरी बनवेल असा मी विचार केला आणि ते आणले. तर त्यापासून बघा खूप सुंदर मी एक फ्रेम तयार केली आहे. हा चॉपिंग बोर्ड होता, तर हा खराब झाला म्हणून मग मी त्याला कलर दिला आणि त्याच्यावर बघा हे खाली कंपाऊंडसारखं केलं आहे, त्याच्यावर एक मोर बसलेला आहे आणि झाडाची फांदी आहे, त्याला एक मुलगी पाळणा बांधून त्या पाळण्यावर बसलेली आहे असं मी दाखवलेलं आहे. खाली बारीक बारीक खडे लावून फुलं किंवा काहीतरी पक्षीसारखं वगैरे असं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना ना मला खूप आनंद मिळतो आणि मला छान वाटतं की मी फेकून देणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यातून काहीतरी करते आहे. ही एक मी कॅक्टसची टोकरी केली आहे, बघा कशी वाटते ती. मोठमोठे दगड होते ना, त्याला कॅ कलर देऊन कॅक्टसचं त्याच्यावर डिझाईन काढला. आणि ही टोपली जी तुटलेली होती, ही फेकून दिलेली होती, ती मी आणली. तिला लाल दोऱ्याने तिचं तोंड शिवून घेतलं, कारण ते तुटलेलं होतं, त्यातल्या त्या काड्या निघत होत्या, म्हणून मी लाल दोऱ्याने शिवलं. आता मी हे ठेवून बघितलं तर ते आतमध्ये एकदम जात होतं, म्हणून त्याच्यावर थर्माकोलचे तुकडे टाकले मी त्या टोपलीमध्ये, की जेणेकरून हे दगड थोडे वर यावेत. तर आता हे फे थर्माकोलचे तुकडे घातले आणि ह्याच्यावर ते दगड ठेवत आहे मी, जे कॅक्टसचं डिझाईन ज्याच्यावर मी केलेलं आहे. हे सगळं करतानाचे माझे व्हिडिओ नाही आहे, कारण की हे मी खूप पाच सहा वर्षापूर्वी केलेले आहेत, पण ते आता मी व्हिडिओ करते आहे म्हणून मी ते स्वच्छ करून दाखवलं आहे. पण जेव्हा मी आता पुढे करेल तेव्हा मी व्हिडिओ म्हणजे पेंटिंग करण्याचा व्हिडिओ पण दाखवेल. हे पेंटिंग माझं चार पा पाच सहा वर्षापूर्वीचं आहे. तर हे कर करत होती मी तेव्हाच माझी सून आणि माझी मुलगी मला म्हणायची की तू काहीतरी कर, तू का पे त्याचे व्हिडिओ घे. पण माझ्या काही ते डोक्यात नव्हतं तेव्हा की मी व्हिडिओ वगैरे बनवेल आणि काहीतरी करेल म्हणून. हा बघा, हा वेगळ्या प्रकारचा एक दगड आहे, असा उभा आणि असा चेहरा असल्यासारखं दिसतो. तर मी त्याला फक्त डोळे आणि केस केले आहेत बस. ओरिजिनल तसाच दगड आहे तो, खूप खरबड आहे, नुसता चेहरा दाखवला आहे त्याच्यावर.
पण ते सुद्धा एक व्यंगचित्रासारखं छान दिसतं. असे हे दगड पण मी घेऊन येते कुंड्यांमध्ये वगैरे ठेवायला, झाडांमध्ये मला आवडतं ते ठेवायला असं. ह्याच्यावर मी नुसतं एक चक्रासारखं चक्र गेलेलं आहे, पण ते सुद्धा खूप छान दिसतं. आणि ह्याच्यावर बघा साईडने कशी डिझाईन काढली आहे. कॅन्डल वगैरे लावायला पण छान. हा बघ बाबा, हा दगड दिसला आणि मला इतका आनंद झाला की खूप. हा मोठा आणि छान गोल गुळगुळीत दगड आहे तो, आणि त्यावर चेहरा म्हणून मी एक छोटा दगड लावला आहे.
आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.